मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांच्या प्रमाणे राजाराम महाराजसुद्धा एक दृष्टी राजपुरुष होते. त्यामुळे त्यांनी स्वराज्याचा गाडा आपल्या मंत्र्यांशी वेळोवेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिरस्ताप्रमाणे सल्लामसलत करून योग्य वेळी आपले स्वतःचे मत चालवून हाकला अशी नोंद सापडते. गुणी लोकांची कदर करून स्वराज्य कार्यात खीळ घालणाऱ्यास शासन करून आपल्या वाईट कृत्यांचा पश्चाताप झालेल्यांना मोठ्या मनाने क्षमा करून त्यांना स्वराज्यहिताच्या कामास जुंपून घेतले. राजाराम महाराजांनी स्वराज्याची सारी जनता आपल्या पाठीशी उभी केली. त्यामुळे औरंगजेबासारखा अनुभवी मुरब्बी राजकारणी आणि मुत्सद्दीसुद्धा राजकारणी केवळ विशीच्या आत असलेल्या मराठ्यांच्या या छत्रपतीशी मुकाबला करू शकला नाही आणि त्याच्या साऱ्या धोरणाचा फज्जा उडवला गेला. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.